कशी वाटली तुम्हाला आमची शिरा करण्याची पद्धत? आवडल्यास आम्हाला कमेंट करून सांगा. रामकृष्ण हरी मंडळी, तर आज आपण दुपारी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. आता अडीच वाजलेले, तर दोन दिवस झालं पाऊस पडलेला नाही बिलकुल. तर पहा कसं मस्त कडाक्याचं ऊन पडलेले, आभाळ आलेलं आहे थोडंफार, पण सध्या ऊन आहे. गरमी पण खूप व्हायला लागली. किती ऊन दिसायले आणि आभाळ पण आले, पण गरमी पण व्हायली. बहुतेक संध्याकाळी पावसाची शक्यता आहे. तर चला म्हणलं, आमची सकाळची जेवण वगैरे झाले, सगळं काम आवरले. तर आता दोन अडीच वाजलेले आहेत. तर म्हणलं चला दुपारी थोडीशी भूक लागली, तर असं काहीतरी वेगळं चटपटीत असं काहीतरी गोडधोड खावं वाटतं. तर चला म्हणलं आता काय करावं काय करावं, तर चला म्हणलं आज आपण शिराच करू, चांगला तुपाचा शिराच करून खाऊ. तर पहा, मी उन्हाळ्यामध्ये घरचा रवा तयार केला होता, तो संपला. मग आता ही दुकानचा पॅकिंगचा रवा आणलेला आहे. तर आज आम्ही मी शिरा बनवणार आहे. तर की शिरा तर प्रत्येकजणच करतं, शिरा काही आम्हाला दाखवालेत, पण हे पहा प्रत्येकजण शिरा करतं, पण प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगवेगळी असते. आपापली खेड्यातली सिटीतली सगळ्याची वेगवेगळी असते. तर चला म्हणलं मी कसा शिरा बनवते माझ्या पद्धतीनं, तर आज तुमच्याशी थोडाफार शेअर पण करावा आणि नाश्त्यासाठी पण बनवायचंच आहे. चला त्यासाठी आपण हे पॅकिंगचा रवा घेतलेला आहे. आणि शिऱ्याला साखर किती लागते, पाणी किती लागतं हे आम्ही कधी प्रमाण नाही पाहिलेलं, पण आज शिरा बनवताना मी सगळं प्रमाण बघणार आहे, कसं किती किती लागतंय ते, आणि ते तुमच्याशी पण शेअर करणार आहे. त्यासाठी ह्या पाही भाजीची वाटी, भाजी खायची वाटी अशी त्या वाटीने मी रवा मोजून घेणार आहे. आणि हा रवा चाळला तरी चालतंय, नाही चाळला तर चालतंय, एकदम स्वच्छ फ्रेश रवा आहे पॅकिंगचा. तर पहा त्यासाठी आपण एक वाटी रवा घेतलेला आहे आणि आणखीन एक वाटी घेणार आहे मी. तर समजा हा दोन वाटी रवा घेतलेला आहे. आता आपण मोजून पाहायचं काय काय किती किती लागते प्रमाण ते. पॅकिंगचा रवा चाळायची तेवढी गरज नाही, फ्रेश आहे, तरी पण म्हणलं चला थोडंफार चाळणी तर काढावं. तर पहा बिलकुल काहीच नाही निघालं, एकदम असा फ्रेश. तर पहा ज्या वाटीनं आपण रवा मोजला होता ना वाटीनं दोन वाट्या, तर याच वाटीनं पाणी पण गरम करायला ठेवायचं रव्यात टाकायला. तर तिप्पट पाणी घ्यायचंय पहा, दोन तीन चार पाच आणि सहा. तर समजा दोन वाट्या रवा होता तर तिप्पट पाणी म्हणजे सहा वाट्या पाणी घेतलेले. भाजीपर्यंत पाणी गरम करायला ठेवलेले. इकडं इकडे हे चाळून घेतलेला रवा भाजून याच्यात लगेच तूप नाही टाकायचं, थोडासा रवा गरम होऊ द्यायचा आणि त्यानंतर याच्यात तूप घालायचं. थोडासा लालसर होईपर्यंत चांगला गरम करायचा. आणि हे असा चांगला लालसर कलर होईपर्यंत ते गरम करायचा.
रवा भाजलेला आहे, यात बिलकुल तूप नाही टाकलेलं, का टाकलं नाही याचं नंतर टाकणार आहे मी. तर मी कसं शिरा बनवाले तर तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आता बिगर तुपाचा भाजलेला रवा छान असा लालसर कलर बाजूला काढलेला आहे. तर आता तीच कढई लगेच गॅसवर ठेवलेली आणि त्यामध्ये आता हे गावरान तूप घातलेले. आता हे घरगुती तूप आहे गा गावरान. तर पाहताय तूप चांगलं पगळू द्यायचं. तूप पगळेपर्यंत इकडं काय केले मी, तीन चार बदाम घेतलेले आणि पाच सहा काजू घेतलेले आणि दोन तीन विलायच्या घेतलेले. तर या बदामाचे तुकडे करायचे तूप गरम होईपर्यंत. आता तूप गरम झाले, त्यामध्ये हे काजूचे तुकडे आणि बदामाचे तुकडे असे तळून घ्यायचे. खरं तर रवा भाजायच्या अगोदरच हे तळून घ्यायला पाहिजे होतं, पण अगोदर रवा भाजला म्हणजे काय हरकत नाही, नंतर तळता येतात. आता हे छान असे तळून घ्यायचे. असे मस्त तळून झालेले, त्याला काढून घेऊ बाजूला. जे तूप राहिले ना भरपूर, तर याच्यामध्ये आता हा भाजलेला रवा घालायचा. आता काही जास्त रवा भाजायची गरज नाही, फक्त तुपात मिक्स करून घ्यायचं. तूप पण गरम आहे आणि रवा पण गरम आहे. आणि याच्यात काय करायचं, आता आपण ही विलायची जी आहे ना, दोन तीन विलायची घेतल्या त्या, ते कुटलेल्या हे सालासहित असे टाकून द्यायच्या. म्हणजे उगाच चिमूटभर मीठ चवीसाठी टाकायचं, याला टेस्ट येते छान शिऱ्याला. तर पहा हे मस्त आता मिक्स झालेले तूप आणि रवा आणि बदाम आहेत ना, तर हे घालायचे. पुन्हा थोडंसं मिक्स करून घ्यायचं. गरम पाणी केलेले ना आपण, सहा वाट्या पाणी घेतलेले. आता किती लागते पाहू. आता यामध्ये हे पाणी घालून घ्यायचं, थोडं थोडं करून घालायचं पाणी. आणि आता हे रवा मिक्स करून घ्यायचा, कारण रवा लगेच पाणी शोषून घेते. पुन्हा थोडंसं पाणी घातलं आणि गॅस एकदम कमी करायचा, एकदम मध्यम गॅसवर हे सहा वाट्या पाणी आपण पूर्ण घातलेले आहे. हे पहा असं छान आता आता रवा मस्त शिजलेला, हे पटकन शिजतंय. आता यात काय करायचं, आपण साखर किती लागते पाहू. पहा एक वाटी दोन वाट्या. तर आता आपण अगोदर दोनच वाट्या टाकून आता हे सगळी साखर आणि हे एक जीव करून घेते सगळं. हा मस्त असा स्वाद यायला छान असा विलायचीचा, काजू, बदाम, मस्त असा शेप यायला. तूप पण एकदम हिशोबानं झालं, जास्त पण नाही आणि कमी पण नाही शिऱ्याला. तर पाच साखर टाकल्यामुळं हे पगळायला थोडस. आणि शिरा कसं गोड, कमी गोड, जास्त गोड, सपक, साखर आपल्या आवडीनुसार घालायची, असं काही नाही. पहा आपण दोन वाटी रवा घेतला होता ना, तर ह्याला दोनच वाट्या साखर पण घेतलेली आहे आपण. तर आणि बघा दोन वाटे रव्याला सहा वाटी पाणी घेतले, आम्ही तिप्पट पाणी घेतलेले आणि बरोबरीनं साखर घेतलेले. ते एकदम छान असं प्रमाण झालेलं आहे. अति गोड नाही, कमी गोड नाही. आणि तुम्हाला जर जास्त गोड नसेल आवडत तर तुम्ही थोडंसं कमी पण साखर करू शकता. पण मी दोन वाट्याला दोन वाट्या साखर घेतली, ते एकदम छान असं राईट प्रमाण झालेलं आहे. पहा मस्त शिरा झालेला आहे. आता याला काय करायचं, तूप भर चांगलं झाले पण आणखी शिरा तयार झाल्याच्या नंतर असं थोडंसं तूप घालायचं वरून, आणखीन छान अशी टेस्ट येते. मस्त असा हे. तर पहा गॅस बंद केला, झाला शिरा तयार. चला तर या गरम गरम शिरा खायला. कशी वाटली आमची शिरा करायची पद्धत? आवडल्यास तुम्हाला माझ्या तर मग शिरा तयार झालेला आहे, गॅस बंद केलेला आहे. तर कशी वाटली माझी शिरा करायची पद्धत? आवडल्यास आम्हाला कमेंट्स करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग या गरम गरम शिरा खायला. चला तर मंडळी पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.